नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. के टीव्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. कोकण रेल्वे मार्गावर गणपतीसाठी मध्य रेल्वे दोनशे दोन विशेष गाड्या सोडणार. एकवीस जुलैपासून आरक्षणाला सुरुवात. रत्नागिरीसह जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू. अनेक ठिकाणी नद्या इशारा पातळीवर, जनजीवन विस्कळीत. रत्नागिरी शहराला प्रायोगिक तत्वावर चोवीस तास पाणी मिळणार. माजी नगराध्यक्ष मिलिंद कीर यांनी दिली माहिती. आणि रत्नागिरीसह जिल्ह्यात गुरुपौर्णिमा उत्साही आणि भक्तिमय वातावरणात संपन्न. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं. उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. मध्य रेल्वेने चाकरमान्यांसाठी मोठी खुशखबर दिली आहे. खास गणेशोत्सवासाठी कोकण रेल्वे मार्गावर यावर्षी दोनशे दोन विशेष गाड्यांच्या फेऱ्या वाढवण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनानं घेतला आहे.
कोकणात गणेशोत्सव मोठ्या उत्साही वातावरणात पार पडत असतो. या उत्सवासाठी चाकरमानी मोठ्या संख्येने कोकणात येतात. या काळात कोकण रेल्वे मार्गावर धावणाऱ्या सर्व गाड्या हाऊसफुल असतात. त्यामुळे चाकरमान्यांचे मोठे हाल होतात. यावेळी चाकरमान्यांना दिलासा देत अधिक गाड्या या मार्गावर सोडण्याचा निर्णय मध्य रेल्वेने घेतला आहे. यंदाच्या गणेशोत्सवासाठी मुंबई ते कोकण दरम्यान दोनशे दोन विशेष रेल्वे गाड्या चालवण्याच्या मध्य रेल्वेच्या नियोजनाला भारतीय रेल्वेने हिरवा कंदील दाखवला आहे. दिनांक एकवीस जुलैपासून या विशेष गाड्यांच्या आरक्षणाचा श्री गणेशा झाला आहे. कोकणासह रत्नागिरी जिल्ह्यात गेल्या तीन चार दिवसांपासून धोधो पाऊस कोसळत आहे. यामुळे खेडच्या जगबुडी नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे, तर राजापूरची कोदवली नदी इशारा पातळीच्या वरून वाहत आहे. तर लांजाच्या काजळी नदीनं पात्र सोडल्याचं चित्र सध्या चांदेराईत दिसत आहे.
लांजा रत्नागिरीला जोडणारा मुख्य पूल पाण्याखाली गेला असून सतरा ते अठरा गावांचा संपर्क सध्या तुटलेला आहे. तसंच चांदेराईच्या मुख्य बाजारपेठेत पुराचे पाणी शिरले असून बाजारपेठ पाण्याखाली गेली आहे. त्याचबरोबर रत्नागिरी जिल्ह्याला ऑरेंज अलर्टचा इशारा देण्यात आला असून नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. रत्नागिरी शहरवासियांना आता लवकरच चोवीस तास पाणी मिळणार आहे. हा पाणी पुरवठा चोवीस तास होण्यासाठी रत्नागिरी नगर परिषद प्रायोगिक तत्वावर नियोजन करत असल्याची माहिती माजी नगराध्यक्ष मिलिंद कीर यांनी के टी व्ही न्यूजशी बोलताना दिली.
रत्नागिरी नगरपालिकेची जी नळपाणी योजना झाली त्या नळपाणी योजनेच्या माध्यमातून संपूर्ण शहराला रत्नागिरीला चोवीस तास पाणी मिळावं हा जो विषय आहे हा आम्ही सातत्याने सुरुवातीपासून मांडत होतो. आणि जवळजवळ आम्ही ज्या वेळेला मी नगराध्यक्ष असताना या योजनेला प्रयत्न केला त्यावेळेला आम्ही जे नियोजन कर-, करायचं होतं ते आम्ही त्या पद्धतीनेच केलं की ट्वेंटी फोर बाय सेवन ही लोकांना पाणी मिळालं पाहिजे अशा पद्धतीचं नियोजन ह्या रत्नागिरीकरांच्या नळपाणी योजनेसाठी केलं. मात्र ही योजना लांबली हा सगळा विषय जरी आपण एक दोन मिनिटं बाजूला ठेवला तरी रत्नागिरी नगरपालिकेच्या ह्या योजनेतून संपूर्ण शहरवासियांना चोवीस तास पाणी मिळावं हा मूळ हेतू होता. आणि त्यासाठी आम्ही गेली गेल्या वर्षी देखील पावसाळ्यामध्ये पावसाच्या आतमध्ये आम्ही सातत्याने मुख्याधिकाऱ्यांना सांगितलं, परंतु त्यांनी होकार दिला. त्याच वेळेला आम्हाला सांगितलं की आपण ते सुरू करू, मात्र गेल्या वर्षी त्यांना काय कुठल्या अडचणी होत्या मला माहिती नाही, परंतु ते करू शकले नाहीत. परंतु यावेळेला देखील आम्ही पाऊस सुरू होण्यापूर्वी आम्ही तसं निवेदन दिलं आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून आपण मुख्याधिकाऱ्यांना सांगितलं की येणाऱ्या ह्या पावसाळ्यामध्ये आपण तशा पद्धतीचा आपण प्रयोग सुरू करा आणि लोकांना चोवीस तास पाणी त्यांच्या वाट्याचं त्यांना द्या, जेणेकरून नियोजन करून चांगल्या पद्धतीने जर पाणी दिलं तर शहरवासियांना चांगलं पाणी मिळू शकतं. आणि जी योजना आहे ज्या ज्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न केला तो जो भाग आहे तो आपला परिपूर्ण होऊ शकतो आणि त्याच्या माध्यमातून लोकांना चांगली सोय मिळू शकते.
अशासाठी आम्ही खरी योजना सुरू केली. आणि त्याच संदर्भात काल संध्याकाळी आम्ही चर्चा केली मुख्याधिकाऱ्यांबरोबर. माननीय मुख्याधिकारी होते, त्याचबरोबर पाणी विभागाचे एच ओ डी गोहिल साहेब होते आणि आमचे जितेंद्र विचारे देखील त्या वेळेला उपस्थित होते. आणि त्यावेळेला आम्ही सर्वच होतो, मी होतो, संदीप गव्हाणकर होते, बबन आंबेकर होते, निलेश भोसले शहराध्यक्ष होते आणि असे बरेच लोक आणि सईद पावसकर आणि असे बरेच लोक आमची बरोबर होती.
विशाळगडावरील हल्ला प्रकरणी रत्नागिरी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते कुमार शेटे यांनी रत्नागिरी येथे पत्रकार परिषद घेत या हल्ल्याचा जाहीर निषेध केला आहे. यावेळी बशीर मुर्तुजा, माजी नगराध्यक्ष मिलिंद कीर, माजी नगरसेवक सईद पावसकर, बबनराव आंबेकर आदी उपस्थित होते.
घेतो आहोत. पत्रकार परिषद एवढ्यासाठीच घेतो आहोत की विशाळगडला जे काही हिंदू मुस्लिम आणि दंगल करण्याचं काम या नतभ्रष्ट लोकांनी केलेलं आहे त्यांचा निषेध करण्यासाठी म्हणून आपण काही मुद्दे या ठिकाणी विचार करण्यासारखे आहेत. विशाळगडमध्ये अतिक्रमण झालं, ठीक आहे, अतिक्रमण झालं, हटवण्यासाठी पोलिसांनी जी यंत्रणा आहे ती वापरायला पाहिजे, दुसऱ्या लोकांनी हटवण्यासाठी हस्तक्षेप का करावा, हे एक आहे. तिथून गजापूर म्हणून दुसरं एक ठिकाण आहे, चार किलोमीटर दूर आहे, त्या दूर केलेल्या त्या लोकांनी तिथे अतिक्रमण नसताना सुद्धा तिथे का दंगल घडली, हे आमच्या आमच्या मताप्रमाणे हे पूर्वनियोजित आहे. आणि हे पूर्वनियोजित हे आता निवडणूक जवळ आली आहे, त्याच्यामुळे दंगल घडवायचं आहे आणि काही भाग आपल्या याच्यामध्ये बाजूला वळवायचा, अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी आहे. आज आम्ही सुद्धा मी सुद्धा विशाळगडला ज्या वेळेला पूर्वी लहानपणी जायचो त्यावेळेला रस्ता नव्हता, परंतु तिथे त्यांची शिडी चढून आम्ही त्या ठिकाणी जायचो. भावनिकपणे आपल्याला या ठिकाणी आम्ही आम्ही जायचो, तिथे नवस बोलायचो, आणखी काय पाय पेढ्या टाकायच्या, त्या सोडवायच्या, असं अनेक त्या ठिकाणी आमचं सुद्धा श्रद्धास्थान आहे. आणि हिंदू मुस्लिम ही एकता असलेली माणसं, एकसंघ असलेली माणसं, त्याच्यामध्ये ह्या लोकांना त्यांची ही एकी आहे, ही खूपची आहे कुठे, आणि म्हणून ही एकी होता कामा नये, हे निगेटिव्ह व्हायला पाहिजे, हे निरनिराळे व्हायला पाहिजे आणि ते कायम राहायला पाहिजे. त्यांना आपण आम्ही सगळेजण हिंदू मुस्लिम एक आहोत हे यांच्या डोक्यात भिनलेलं आहे आणि ते बाजूला करण्याचं काम हे आपल्याला हे आत्ताची सत्ताधारी या ठिकाणी करताय. तुमचं नक्की खात्री झालेली आहे या ठिकाणी त्यांची जी कामं करतायत, ते त्यांचं जे काम आहे ते निषेधार्थ तर आहेच, परंतु ही खात्री एवढीच झालेली आहे की कुठे ना कुठेतरी आपल्याला निवडणुकीची चाहूल या ठिकाणी लागलेली आहे आणि म्हणून या ठिकाणी दंगल घडवण्याचं काम या ठिकाणी या ठिकाणी हे करताय.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुपूजन आणि विविध कार्यक्रमांनी रत्नागिरीसह जिल्ह्यात गुरुपौर्णिमा उत्साही वातावरणात आणि भक्तिभावानं साजरी करण्यात आली. रत्नागिरीतील थिबा पॅलेस येथील परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज मठात गुरुपौर्णिमेनिमित्त विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भाविकांनी सद्गुरूंच्या दर्शनाचा लाभ घेतला. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. कोकण रेल्वे मार्गावर गणपतीसाठी मध्य रेल्वे दोनशे दोन विशेष गाड्या सोडणार. एकवीस जुलैपासून आरक्षणाला सुरुवात. रत्नागिरीसह जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू. अनेक ठिकाणी नद्या इशारा पातळीवर, जनजीवन विस्कळीत. रत्नागिरी शहराला प्रायोगिक तत्वावर चोवीस तास पाणी मिळणार, माजी नगराध्यक्ष मिलिंद कीर यांनी दिली माहिती. आणि रत्नागिरीसह जिल्ह्यात गुरुपौर्णिमा उत्साही आणि भक्तिमय वातावरणात संपन्न. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.